आता संगमनेरमध्ये स्वतःच्या कारखान्यात तयार केलेलं उडबेस, MDF तसेच प्लायवूड फर्निचर फक्त GP माहेर फर्निचरमध्येच. सर्वात कमी आणि होलसेल दरामध्ये फर्निचर, इलेक्ट्रॉनिक्स, भांडी आणि गृहोपयोगी वस्तू सर्व काही एकाच छताखाली. 32,000 रुपयांपासून विवाह बस्त्याचे पॅकेज सुरू. खरेदीसाठी फायनान्स सुविधा उपलब्ध. तुमच्या ऑर्डरनुसार फर्निचर तयार करून मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण GP Maher furniture, Devgaon road, गोळीबार मैदानाजवळ, पेट्रोल पंपाशेजारी, संगमनेर खुर्द, तालुका संगमनेर. संपर्क 7767097373. नवरा नवरी यांना मंदिरामध्ये दर्शनासाठी जाण्यास मज्जाव केल्याची घटना घडली आहे. तर मारहाण करत खोटे गुन्हे दाखल करून धमकी देत असल्याचाही आरोप केला गेलाय. या फरार आरोपींना अटक करावी अशी मागणी पोलीस अधीक्षकांकडे केली गेली आहे. श्रीगोंदा फॅक्टरी येथील सीमा शशिकांत ससाने यांनी पोलीस अधीक्षकांची भेट घेतली आहे. त्यांना निवेदन दिलंय आणि त्या निवेदनात असं म्हटलंय की माझा मुलगा याचं नवीन लग्न झाल्यामुळं नवरी आणि नवरदेव हे गावातील मंदिरामध्ये दर्शनासाठी जात असताना आरोपी सुशांत गुंजाळ, कमलेश गुंजाळ, संदीप गुंजाळ, सिद्धेश गुंजाळ, शुभम कुसेकर आणि इतर 15 ते 20 अनोळखी व्यक्तींनी मज्जाव करून मारहाण करत जातीवाचक शिवीगाळ केली. या घटनेची फिर्याद श्रीगोंदा पोलीस ठाण्यामध्ये दाखल केली असून ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हाही दाखल झालाय. मात्र संबंधित आरोपींवर गुन्हा दाखल झालेला असतानाही त्यांना अटक केली गेली नाही. पोलिसांनी आरोपींना अटक न केल्यामुळं आरोपींचं मनोधैर्य वाढलंय. या मारहाणीत अनिकेत ससाने हा जबर जखमी झाला असून जिल्हा रुग्णालय अहमदनगर या ठिकाणी उपचार घेत होता. तर उपचार घेत असताना आरोपी रुग्णालयात आले. त्यांनी मुलाला धमकावलं आणि फिर्याद मागे घे, अन्यथा तुम्हाला गावात राहू न देता मारून टाकू अशी धमकी दिली. आरोपी हे पैशानं धनदांडगे असून ते गुंड प्रवृत्तीचे असल्यामुळं कुटुंबाच्या जीविताचं काही बरं वाईट झाल्यास त्यासाठी आरोपी जबाबदार राहणार असून लवकरात लवकर घटनेतील आरोपींना अटक करावी आणि योग्य ती कारवाई करावी, खोटे दाखल केलेले गुन्हे मागे घ्यावेत या मागणीसाठी पोलीस अधीक्षक यांना निवेदन दिलं गेलंय.
श्रीगोंदा फॅक्टरी येथे 23 तारखेला एक दुर्घटना घडली. त्याच्यामध्ये मुलांना मारहाण केली. दर्शनासाठी नवरी नवरदेव गेले असता नवरदेव म्हणजे संदीप ससाने आणि नवरी नयना ससाने हे दोघंजणं आणि त्यांच्यासोबत आमच्या घरातलेच म्हणजे त्यांचे म्हणजे वयस्कर ते पण गेले होते. तर ते गेले असताना दर्शनासाठी आतमध्ये मंदिरात जात असतानाच त्यांना बाहेर बोलवून घेतलं अनिकेत ससाने यांना आणि खूप मारहाण केली. जवळजवळ 20-25 मुलं होते. तर त्यांनी सगळ्यांनी पार एकदम ब्लॉक वगैरे सगळं घेऊन दगडाने ह्यांनी पार डोकं ठेचून इथं पार असं सुजलं होतं पूर्ण तोंड बिंड सगळ्यांनी लाकडांनी ह्यांनी काठ्यांनी खूप मारहाण केली.
खूप वाईट अशी घटना घडली ती आणि नवरीचा पण विचार न करता, एक लेडीज होती सोबत तरीसुद्धा त्यांनी न विचार करता, त्यांची बहीण जर असती तर असं कोणी केलं नसतं असं मला वाटतं. कारण एक लेडीज ती नवीन घरातच गेलेली असते पहिल्यांदा आणि ती असताना सुद्धा त्यांनी काही विचार न करता खूप मारहाण केली. आणि ते मुलं, आमची मागणी एवढीच आहे, आम्ही ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल केला आहे आणि आम्हाला प्रत्येक वेळेस त्रास होतो त्यांचा, तर त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी, त्या गुन्हेगारांना पकडण्यात यावं, एवढीच आमची मागणी आहे.
आताची मागणी काय तुमची?
आणि पोलीस संरक्षण व्हावं आणि खोटे गुन्हे दाखल केलेत आमच्यावरती, आमच्या घरच्यांचा त्याच्यात काही संबंध नसताना त्यांचे नावं त्याच्यामध्ये आलेत आणि त्यांच्यावरती खोटे गुन्हे दाखल केले, त्याच्या संदर्भात पण थोडीशी हे करावं आणि गुन्हेगारांना लवकरात लवकर शिक्षा व्हावी एवढीच इच्छा आणि एवढीच मागणी आहे.
लिंपणगावला जी घटना घडली होती त्याचा निषेध म्हणून आज या ठिकाणी आज त्या विभागाचे DYSP साहेब यांना भेटून आज आम्ही सविस्तर चर्चा केलेली आहे. घटना दुर्दैवी आहे, पण त्याची सखोल चौकशी करून संबंधितावर कारवाई या ठिकाणी करण्याचं आश्वासन आपल्या त्या शेवगाव श्रीगोंदा कर्जत विभागाचे DYSP साहेब यांनी आज या ठिकाणी दिलेलं आहे. आणि त्याच पद्धतीने बरोबर ज्या पद्धतीने यांच्यावर मातंग समाजाच्या माणसावर 324चा जो काही खोटा गुन्हा दाखल केला होता त्याची बी चौकशी करून त्या गुन्ह्यातून नाव वगळण्याचं आश्वासन त्या ठिकाणी पोलीस अधीक्षकांनी दिलेलं आहे. त्याचबरोबर त्या ठिकाणी जो काही प्रकार घडला आहे ते पोलीस समाज त्या ठिकाणी भयभीत झालेला आहे. समाज खऱ्या अर्थाने मुलांना शाळेत त्या ठिकाणी पाठवायला तयार नाही. त्या भीतीपोटी समोरच्या गुंड प्रवृत्तीच्या असणाऱ्या लोकांच्या भीतीपोटी आज मुलं घरामध्ये बसून आहेत, तर म्हणून पोलीस संरक्षण सुद्धा त्या ठिकाणी पुरवण्याचं काम DYSP साहेबांनी या ठिकाणी दिलेलं आहे. त्यांच्या या सर्व प्रकरणाची माहिती घेऊन जे संबंधित आरोपी, खरे आरोपी त्याच्यामध्ये जे आहेत, ज्यांच्यावर ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल आहे, त्यांच्यावर निश्चितप्रमाणे अटक करून कारवाई करण्यात येईल आणि ताबडतोब त्यांच्या त्वरित त्यांना अटक करण्याची कारवाई करू अशा प्रकारचं आश्वासन त्या ठिकाणी दिलेलं आहे. असा प्रकार या ठिकाणी घडू नये अशी म्हणून आपल्या समाजाचे नेते चंदूभाऊ काळोखे असतील, मी असेल आणि DYSP साहेब असेल, सगळ्या जिल्ह्यामध्ये कशा पद्धतीने चर्चा झाली पाहिजे, खोट्या ॲट्रॉसिटी झाल्या नाही पाहिजेत, पण जी खरी ॲट्रॉसिटी जर असेल मग तो कितीही घरचा मोठा गुंडा जरी असला, कितीही पैशावाला जरी असला तर त्याला अटक त्या ठिकाणी पोलीस प्रशासन करेल असं आश्वासन या ठिकाणी आम्हाला या ठिकाणी दिलेलं आहे. आणि म्हणून खऱ्या अर्थाने समाजाच्या वतीने मी आज पोलीस डिपार्टमेंटचं या ठिकाणी अभिनंदन करतो की त्यांनी न्याय मिळवून देण्याचं काम या ठिकाणी केलं आहे आणि तिथल्या समाजाला सुरक्षित राहावं म्हणून पोलीस संरक्षण देणं हा एक मोठा विषय त्यांनी हातामध्ये घेतलेला आहे आणि आरोपींना सुद्धा त्वरित अटक करण्याची जबाबदारी त्यांनी त्या ठिकाणी घेतलेली आहे.
श्रीगोंदा तालुक्यातील लिंपणगाव येथे परवा एक दुर्दैवी घटना घडली. हा संदीप ससाने याचं नुकतंच लग्न झालं आहे. लग्नाच्या तिसऱ्या दिवशी तो आणि त्याची दुसऱ्या दिवशी नवरी सह ते मंदिरात जात असताना काही समाजकंटकांनी त्यांना मंदिरात जाण्यास मज्जाव केला आणि या जात असताना पुन्हा यांनाच मारहाण केली. आता त्या संदर्भात FIR दाखल झालेला आहे आणि काही आरोपी इथं येऊन यांना दमदाटी करून परत फरारही झालेले आहे. मूळ मुद्दा असा की जे हा नवरा नवरी यांना मारहाण करून एक इथं एक तो जो मुलगा आलेला आहे अनिकेत नावाचा, त्याचं वय वर्ष 17 आहे, त्याच्या नाकाला फ्रॅक्चर आहे. तर त्यांना फिर्याद दाखल झाली जी ॲट्रॉसिटीच्या माध्यमातून इथं सिव्हिल हॉस्पिटलला ॲडमिट केलं होतं. ते आणि त्याची आई या ठिकाणी तिथं ॲडमिट होते. तर ते जे आरोपी आहेत तिथं इथं सिव्हिल हॉस्पिटलला येऊनसुद्धा त्यांनी तिथं दादागिरी केली आणि सांगितलं की तुम्ही जर परत गावात जर आले तर आम्ही तुम्हाला मारहाण करू. ही सगळी बाब ही कळल्यानंतर आम्हाला निरोप आल्यानंतर आम्ही या ठिकाणी आलो. जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक आदरणीय ओलासाहेब यांना फोनवरून संवाद केला. त्यांनी तात्काळ त्याच विभागाचे DYSP सन्माननीय वाकरे साहेब यांना या ठिकाणी पाठवलं. या सर्व जे विक्टीम आहेत यांच्याशी चर्चा झाली, संवाद झाला आणि त्यांनी आम्हाला आश्वासित केलं की येत्या सोमवारी नवरा नवरी आणि गावातील समाजातील काही मंडळी यांच्यासह मंदिरात प्रवेश केला जाईल. दुसरी गोष्ट, जे जात डोक्यात ठेवून जर काही अनुचित प्रकार घडवणार असतील किंवा घडवत असतील तर अशा आरोपींना ॲट्रॉसिटी जो दाखल झाला आहे त्याच्या अनुषंगाने अटक केली जाईल. या जसं आता सुनील भाऊंनी सांगितलं त्याच्यात आम्ही खोट्या ॲट्रॉसिटी दाखल न करणं हा आमचा हेतू असतो. खोट्या ॲट्रॉसिटी ज्या होत्या त्याचं आम्ही कधीच समर्थन करणार नाहीत. पण आज या ठिकाणी एवढी मोठी मानवतेला काळीमा लावणारी घटना घडलेली आहे, याचं कुणीही समर्थन करणार नाही. म्हणून केवळ आमचा समाज म्हणून नाही की आज त्यांनी मात्र जो त्यांचा हेतू होता तो हेतू साध्य होऊ नये, समाजात विषमता निर्माण होऊ नये, समाजात समता, बंधुता, अखंडता ही कायम राहिली पाहिजे. हा संविधानाचा जो मूळ गाभ आहे त्याला अनुषंगाने राहून आम्ही कायद्याचं पालन करून सगळी वागणारी माणसं आहोत. या ठिकाणी एवढी इथं जी महिला मंडळ याच्यातली बरीचशी गेली, ही सगळी पोट खळगी भरण्यासाठी तिथं कामाला आलेली माणसं.
यावेळी मातंग एकता आंदोलनाचे चंद्रकांत काळोखे, भाजपा अनुसूचित जाती मोर्चाचे जिल्हाध्यक्ष सुनील उमाप यांचीही हजेरी होती. याप्रसंगी भीमशक्ती जिल्हा संघटक पीटर सुतार, साहेबराव काते, सीमा ससाने, संदीप ससाने, अनिकेत ससाने, शशिकांत ससाने, कमल ससाने, कामिनी सकट, संदीप सकट, सुनील सकट, चंद्रकांत ससाने यांसह पदाधिकाऱ्यांची हजेरी होती. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar.
Kute hospital आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.